ताज्या बातम्यांसाठी rashtrageet newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अधिकारी विना चाललेले इचलकरंजी शहरातील पुरवठा कार्यालय. गोरगरिबांच्या स्वस्त धान्यासाठी काम करणारे कार्यालय म्हणजेच इचलकरंजीतील पुरवठा कार्यालय. या कार्यालयातूनच स्वस्त धान्य दुकानाची प्रणाली राबवण्यात येत असते. पण गेल्या अडीच वर्षापासून या कार्यालयाला खमक्या असा अधिकारी भेटलाच नाही. यामुळे अडीच वर्षापासून विना अधिकारी या कार्यालयाचे कामकाज चालू आहे. यामुळे गोरगरिबांची अनेक कामे खोळंबली आहेत. विशेष म्हणजे प्रशासनाने अनेक वेळा या बाबतीत मागणी करून एक मॅडम दाखल झाले आहेत, पण या मॅडमांच्याकडे चारही अतिरिक्त भार देण्यात आले आहेत. अधिकारी मिळत नसल्याने हे इचलकरंजी शहराचे दुर्दैव आहे. तालुका आणि जिल्हा मागणाऱ्यांनी अशा पुरवठा कार्यालयाकडेही अधिकारी असावा ही मागणी उचलून धरली तर ही सोयीची होणार आहे. पुरवठा कार्यालयात केव्हाही गेले तरी त्या कार्यालयाला कुलूप दिसते. या कार्यालयात अधिकारी येणार आहेत की नाही, हे कार्यालय असेच बेभरोसे राहणार आहे याची चर्चा सुरू आहे.